वंदे मातरम, वंदे गोमातरम. मी Nivrutti Patil, फळबाग शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र करडा, वाशिम. आपण जो मागच्या सात आठ वर्षापासून गो आधारित शेती पद्धती, ज्यामध्ये गोकृपा अमृतचा वापर याचा फार मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार करीत आहोत. आज आपण बोरखेडी येथील दीपक भाऊंच्या शेतात आलेलो आहोत. तर मी फार जास्त काही न बोलता मी त्यांना विनंती करेल की आपण देशी गोपालन का बरं सुरू केलं आणि गोकृपा अमृतची शेती का बरं सुरू केली, या थोडक्यात आम्हाला माहिती द्यावी.
वंदे मातरम, गोमातरम. मी दीपक किसनराव बुधवंत, राहणार बोरखेडी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. मी सेंद्रिय शेती करता वेळेस किंवा प्राकृतिक शेती करता वेळेस आमचे भर येथील रामकिसन चोपडे आणि करडा येथील शास्त्रज्ञ Nivrutti Patil यांच्या संपर्कामध्ये आलो. त्यांच्या संपर्कामध्ये आल्याच्यानंतर गोकृपा अमृत म्हणजे शेतीसाठी जे ए टू ऑलराऊंडर हे म्हणजे ख हेच आहे ते खत आहे, ते सगळं आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यात त्याला जे लागतं ते ताक लागतं आणि ताकाची अडचण येत असल्यामुळं आणि थोडीफार गाईची हे असल्यामुळं मग त्यासाठी गाई घेतल्या आणि गाईपासून आता गोकृपा अमृत तयार करून आम्ही शेतीसाठी वापरत आहोत. आता त्याच्यानंतर यांची जी कार्यशाळा कार्यशाळा केल्याच्यानंतर त्यांनी जी माहिती दिली, गुजरात येथील गिर गोशाळेचे गोपालभाई सुतारिया यांच्या त्यांचं त्यांनी जे हे केलेलं आहे तयार ते कृपा अमृत ते दिल्यामुळं पुढचा विषय सोपा झालेला आहे आता.
चला, खूप खूप धन्यवाद. आपण परत गायींना घरात आणलं.